नमस्कार कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातील प्रबोधनाचे एक अभियान हाती घेतले याचा मला अतिशय आनंद आहे मंत्री मंगल प्रभात लोढा आणि विभागातील अधिकाऱ्यांचे मी यासाठी अभिनंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज आपले सर्वांसाठीच प्रेरणास्थान आहे शासन प्रशासनापासून ते जलसंधारण पर्यावरणापर्यंत साऱ्याच त्यांनी कार्य हे आजही शिकण्यासारखं आहे पाच विषयांची निवड करून त्यावर नामवंत वक्त्यांची व्याख्याने राज्यभरातील आय टी आय मध्ये आयोजित करण्याचा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीला अनुसरूनच आहे असे मी मानले नागरी कर्तव्य आणि राजशिष्टाचार कुटुंब प्रबोधन स्वदेशी विचारांचा सा प्रसार सामाजिक समरसता आणि पर्यावरण संतुलन या पाच विषयांची निवड आजच्या समस्यांना आहे आज ऑपरेशन सिंदूरमुळे जगात आपल्या कर्तबगारीची छाप उमटली आहे भारतीय सैन्य ही कामगिरी करत असताना राष्ट्राप्रती आपलेही उत्तरदायित्व आहे याचे भान आपल्याला प्रत्येकाला ठेवलेच पाहिजे याच राष्ट्रीय दायित्वातून या उपक्रमाकडे पाहिले पाहिजे विद्यार्थी दशेतच संस्कार होणे महत्वाचे असते त्यामुळे केवळ उपक्रम म्हणून याकडे पाहू नका तुमच्या पुढे जे मान्यवर वक्ते येतील त्यांचे विचार ऐकून घ्या आणि त्यातील किमान एक तरी विचार आपल्या जीवनात आचरण्याचा प्रयत्न करा तुमच्यापैकी प्रत्येकाने हे केले तरी ती राष्ट्राची मोठी सेवा ठरली याच उपक्रमासोबत आय टी आय मध्ये नाविन्यता प्रदर्शने आयोजित करण्यात येत आहेत यात माजी विद्यार्थी आणि स्थानिक उद्योजकांचाही समावेश आहे याचा विद्यार्थ्यांना मोठा लाभ होईल ही मला खात्री आहे पुन्हा एकदा या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय जै महाराष्ट्र